नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज आपण श्रावणात बनवल्या जाणाऱ्या लाह्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. तर अगदी सोपी पद्धत आहे आणि घरच्या ज्वारीपासून आपण या लाह्या बनवणार आहोत. तर आपण कोणतीही बाहेरून ज्वारी न आणता घरी जी वापरासाठी ज्वारी असते त्याच ज्वारीपासून आपण लाह्या बनवणार आहोत. चला तर मग लाह्या कशा बनवायच्या ते बघूया. तर इथे मी एक वाटी भरून ज्वारी घेतलेली आहे. तर ही मी रेग्युलर आपण भाकरीसाठी वगैरे वापरतो तीच ज्वारी घेतलेली आहे. बाहेर लाह्यांसाठी वेगळी अशी ज्वारी मिळते, तर ती ज्वारी न वापरता आपण घरगुती जी ज्वारी आहे ती वापरणार आहोत. तर बघा, तर ही ज्वारी काही बारीक आणि काही जाड अशी आहे. तर स्वच्छ अशी मी निवडून घेतलेली आहे. तर तुम्ही यातली बारीक ज्वारी जी आहे ती काढू शकता, पण मी इथे दोन्ही ठेवलेले आहे. बघा, स्वच्छ अशी ज्वारी निवडून घेतलेली आहे. तर एक वाटी भरून घेतलेली आहे. आता ही ज्वारी आपल्याला पाण्यामध्ये उकळून घ्यायची आहे. तर मी इथे गॅसवर एक भांडं ठेवलं आहे, त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर ज्वारीच्या दुप्पट तिप्पट पाणी घ्यायचं आहे. तर बघा, पाण्याला उकळी आली की यामध्ये ही वाटीभर ज्वारी यामध्ये टाकायची आहे आणि व्यवस्थित एक उकळी येऊ द्यायची आहे. तर चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे व्यवस्थित उकळी आली की आपल्याला झाकून 2 मिनटं याला असंच ठेवायचं आहे. तर बघू शकता, छान उकळी आलेली आहे. ज्वारीला उकळी आली की आपल्याला झाकण ठेवून गॅस बंद करून 2 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. तर 2 मिनटानंतर आता आपण चेक करूया. तर बघा, ज्वारी अगदी आपली फुललेली आहे, टपोरे दाणे झालेले आहे बघा. आणि यातला जो काळसरपणा आहे तो सुद्धा पूर्ण निघाला आहे आणि आपली ज्वारी अगदी स्वच्छ झालेली आहे. ज्वारीचा जो काळसरपणा असतो तो सर्व निघालेला आहे आणि आपली ज्वारी अगदी पांढरी शुभ्र झालेली आहे. तर या ज्वारीच्या लाह्यासुद्धा छान पांढऱ्या शुभ्र होतात. आता आपण झाकण काढून चेक करून घेऊया. तर ज्वारी अगदी टम्म फुगलेली आहे. तर आता आपण एका चाळणीच्या मदतीने यातलं जे पाणी आहे सर्व निथळून घेऊया. तर इथे मी एक चाळणी घेतलेली आहे. तर यावर आता व्यवस्थित ही ज्वारी टाकायची आहे आणि यातलं सर्व जे पाणी आहे ते निघून जायला पाहिजे. यात पाण्याचा अंश जराही पाहिजे नाही.
तर त्यासाठी तर बघा, आता मी सर्व पाणी यातलं निथळून घेतलेलं आहे आणि ही ज्वारी आता आपल्याला एका कपड्यावर टाकून यामध्ये ठेवायची आहे. तर यातलं जे पाणी आहे ते सर्व निथळलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे कपडा घेऊन त्यावर ठेवायचा आहे. तर मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, त्यावर ज्वारी टाकून अशा प्रकारे व्यवस्थित या चाळणीमध्ये झाकून ठेवायची आहे. 2 मिनटं असं झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला फॅनखाली याला व्यवस्थित सुकवून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला उन्हात वाळवायचं नाही, फॅनखाली सुकवून घ्यायचं आहे. नाही फॅनखाली सुकवलं तरी अशा प्रकारे ठेवलं तरी छान ज्वारी आपली सुकली जाते. तर बघा, आता आपली ज्वारी छान सुकलेली आहे. मी 3 ते 4 तासासाठी ठेवलेली होती. तर यातलं जे पाण्याचं अंश आहे तो अगदी नाहीसा झालेला आहे आणि ज्वारी आपली कोरडी झालेली आहे. तर आता आपल्याला गॅसवर एक जाड बुडाची कढई घ्यायची आहे. तर मी इथे जाड बुडाची लोखंडी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला ज्वारी यामध्ये टाकायची आहे. तर बघा, अगदी थोडी थोडीच टाकायची आहे जेणेकरून ही व्यवस्थित फुटेल. तर मी इथे थोडीशी ज्वारी घेतलेली आहे आणि अशा प्रकारे कपडा घेऊन व्यवस्थित त्याला प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून याला ऊब मिळेल आणि आपले जे लाह्या आहे त्या व्यवस्थित फुटेल. अशा प्रकारे कपड्याने नसेल करायचं तर तुम्ही चमच्याने सुद्धा फिरवू शकता. लाह्या तयार करताना आपल्याला गॅस मीडियम टू हाय ठेवायचा आहे. मीडियम टू हाय ठेवल्यामुळे आपल्या लाह्या ज्या आहे ते लवकर होतात. 1 ते 2 मिनटं छान प्रेस करून घ्यायचं आहे. तर बघू शकता, आता लाह्या फुटायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. तर झाकण पूर्ण झाकायचं नाही. झाकण पूर्ण झाकलं तर यावर वाफ तयार होऊन पाणी सुटेल. तर त्यासाठी थोडंसं असं झाकण करून ठेवायचं आहे, उघडं ठेवायचं आहे थोडंसं. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा या लाह्या तयार करून घेऊ शकता. तर बघू शकता, आता छान आपल्या लाह्या फुटायला सुरुवात झालेली आहे. अर्धा मिनिटभरच फक्त आपल्याला रुमालाने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लाह्या फुटायला सुरुवात झाली की आपल्याला झाकण ठेवून व्यवस्थित कढई फक्त हलवून घ्यायची आहे किंवा चमच्याने तुम्ही ज्वारी व्यवस्थित हलवून घेऊ शकता, म्हणजेच लाह्या आपल्या छान फुटेल. तर त्यासाठी तर बघू शकता आता लाह्या आपल्या बनून तयार झालेल्या आहे. अगदी पांढऱ्या शुभ्र आपल्या लाह्या बनून तयार झालेल्या आहे. यात ज्या काही बारीक ज्वारी आहे ती फुटलेली नाही, कारण जी बारीक ज्वारी आहे ती परिपक्व झालेली नसल्यामुळे ती फुटलेली नाही. तर काहीच हरकत नाही, जेवढे लाह्या झालेल्या आहे त्या आपल्याला वरवर काढून घ्यायच्या आहे आणि जी बारीक ज्वारी आहे ती बाहेर काढून टाकायची आहे. तर बघू शकता दुसऱ्यांदासुद्धा मी इथे ज्वारी टाकलेली आहे आणि तीसुद्धा छान फुटायला सुरुवात झालेली आहे. तर यावर आणखी झाकण ठेवून व्यवस्थित लाह्या बनवून घ्यायच्या आहे. तर बघू शकता आता मी जवळून दाखवते आहे. तर बघा टचटच फुटायला सुरुवात झालेली आहे. आता मी इथे सर्व लाह्या बनवून घेतलेल्या आहे. तर एका वाटी भरून ज्वारीपासून आपण प्लेटभर लाह्या तयार केलेल्या आहे. या लाह्या लहान मुलांना सुद्धा खाण्यासाठी देऊ शकता. खूप पौष्टिक अशा या लाह्या आहे. आपण आता सणावाराला घरच्या घरी अशा प्रकारे लाह्या बनवू शकतो. ही लाह्या बनवण्याची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर भेटूया. धन्यवाद.